मराठा समाजाची महाविकास आघाडीने आरक्षणावर भूमिका स्पष्ट करण्याची मागणी. मराठा आरक्षणावरून राज्यभरात रान पेटलेले असताना महाविकास आघाडीतील घटक असलेल्या शरद पवार आणि नाना पटोले यांनी मराठा आरक्षणावरील त्यांची भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी राज्यात ठिकठिकाणी मराठा आरक्षण आंदोलकांनी आता केली आहे. त्याचा परिणाम म्हणून कुर्डुवाडी येथे मराठा आंदोलकांनी त्यांची गाडी अडवून त्यांना आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी केली. तिथे शरद पवारांनी काहीच उत्तर दिले नाही, तर पुढे बार्शी येथील त्यांच्या सभेत त्यांना काळे झेंडे दाखवून आरक्षणावर घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी शरद पवारांनी भाषण सुरूच ठेवून या मागणीकडे स्पेशल दुर्लक्ष केले. त्यामुळे संतप्त मराठा युवकाने अंगावर पेट्रोल ओतून घेऊन आत्महत्याचा प्रयत्न केलाय. पोलिसांचे हस्तक्षेप नंतर मराठा तरुणाचे प्राण वाचवण्यात आले. तर नाना पटोले नांदेड येथे आले असताना मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्यावे की नाही याबाबत काँग्रेसने आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी करत सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी नांदेडमध्ये काँग्रेसच्या बैठकीत घोषणाबाजी केली. संभ्रम निर्माण करणारी विधाने करून सर्व समाजांची दिशाभूल करणे काँग्रेसने थांबवावे असा इशारा देखील आंदोलकांनी काँग्रेसला दिला आहे. तर उद्धव ठाकरेंनी देखील आरक्षणावर आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही. ते आघाडी सरकारचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. त्यांच्या काळात मराठा समाजाचे आरक्षण त्यांच्या चुकीच्या भूमिकेमुळे कोर्टात टिकू शकले नव्हते. संतप्त आंदोलकांचे म्हणणे होते की लोकसभेत समाज त्यांचे मागे उभा राहिला, परंतु निवडणुकीनंतर त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी आणि त्यांनी आपली भूमिका अजूनही स्पष्ट केली नाही. उलट निवडणुकीत मते मिळविण्यासाठी महाविकास आघाडीने मराठा समाजाचा वापर केला हे समजून जाऊ आणि विधानसभेत याचा जबाब देऊ. निवडणूक जवळ आली म्हणजे जाती जातींमध्ये आरक्षणावरून वाद पेटवून आपली पोळी भाजून घेण्याचा महाविकास आघाडीचा खेळ मराठा समाजाने ओळखला आहे. आघाडी विरोधात मराठा समाजात तीव्र असंतोष पसरतो आहे. अशी परिस्थिती सध्या राज्यभरात निर्माण झाल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे.